परवा बाजारात गेले होते तर मला कच्चा फणस दिसला आणि बऱ्याच दिवसांनी मला हवा तसा फणस मिळाला, म्हणून म्हटलं चला आज आपण फणसाची भाजी करूयात. तसे कच्च्या फणसाचे ना बरेच प्रकार केले जातात बरं का. कटलेट केले जातात, त्याची थालपीठासारखे सुद्धा आपण थालपीठं लावू शकतो, त्याची बिर्याणी तर इतकी सुंदर लागते आणि भाजी आहा एकदम मस्त लागते. त्यामुळे आज फणस मिळाल्यावर मी ठरवलं की नाही, आज आपण फणसाची भाजी करायची आणि ती मुख्य म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करायची. काय आहे की आपण ज्यावेळेला कुठली भाजी करतो किंवा काही दाखवतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला मी सांगते की याच्यात कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, फाय फायबर आहे, अमुक आहे ढमुक आहे, बऱ्याच गोष्टी सांगते. पण खरं सांगू का तुम्हाला, आपलं भारतीय जेवण आहे ना हे पौष्टिकच आहे आणि त्या त्या सीझनमध्ये त्या तो तो मेवा आपण खातो आणि ते आपल्याला जन्म ते आपल्याला पुढच्या वर्षभर पुरतं. फक्त आपलं थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष झालं एवढंच, पण पुन्हा आपण या गोष्टी सुरू करू शकतो. त्यामुळे फणसात आता पौष्टिक काय हे मी काही तुम्हाला सांगणार नाही, लागलं तर गुगलवर जाऊन तुम्ही बघू शकता. परंतु आज फणसाची भाजी कशी करायची ते मात्र बघायला आपण स्वयंपाकघरात जाऊयात. चला येता ना मग. आता फणसाच्या भाजीकरता हा असा फणस आपल्याला बाजारात मिळतो, हा भाजीचा फणस म्हणूनच मिळतो बरं का. आता त्या दुकानदारानेच मला त्याची सालं काढून दिली आणि तेवढं मीठ घालून आपण हे चांगलं शिजवून घेऊयात. आपला फणस छान उकडला गेला. कुकरमध्ये पाणी घालून नुसताच फणस आपण उकडून घेतला होता. हा मधला भाग जो असतो ना तो आपण फणसाचा घेत नाही. आता हे आपण सगळं काढून घेऊयात. असे आपण तुकडे करून घेतलेत आणि आता हा जो मधला भाग आहे हा आपण सगळा काढून घेऊयात. समजा जर आपल्याला हा भाग जाड वाटला तर हा आपण सुरीने काढून घेतला तरी चालू शकतो. मुख्य हे जे आतला भाग आहे जो गर आणि आठळी आहे की नाही ती आपण काढून घेऊया. असा सगळा फणस आपण सोलून घेऊयात. आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात बरं का. फणसाच्या भाजीला थोडंसं जास्त तेल लागतं. त्याच्यात मोहरी, त्याच्यात आपण लसूण घालूयात. लसूण थोडा लाल झाल्यानंतर कांदा घालायचा. फणस नेहमी कापताना हाताला आपण तेल लावावं बरं का, म्हणजे त्याचा जो चीक असतो ना तो हाताला लागत नाही. आणि भाजीचा फणस हा वेगळाच फणस मिळतो. आपण भाजीवाल्याला भाजीचा फणस मागितला की तो आपल्याला बरोबर भाजीचा फणस देतो. तर आपण कांदा चांगला परतून घेऊया. आता हा जो फणस आपण सोलून घेतला ना तो जरा ठेचून घेऊयात बरं का, म्हणजे काय होतं छान एकजीव होतो तो. साधारण फणस उकडायला आपल्याला कुकरच्या सहा सात शिट्ट्या लागल्या बरं का, तेव्हा क फणस आपला शिजला गेला.
आता आपण ठेचलेला फणस सगळ्या ह्याच्यात काढून घेऊयात. समजा जर चांगला शिजला असेल, हाताने चांगला निघाला असेल तर नाही ठेचलं तरी चालेल, पण समजा जर आपल्याला वाटलं की एखादी वाफ हवी होती किंवा थोडा कच्चा वाटतो, अशा वेळेला आपण हा छान ठेचून घ्यायचा. आता ह्या आपल्या फणसामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेणार आहोत, लाल तिखट, थोडासा हिंग, लहान दोन चमचे गरम मसाला, एक चमचाभर धन्याची पावडर, चवीपुरतं मीठ. कांदा आणि हे सगळं आपलं परतून होतंय तोपर्यंत आपण असा मसाला लावून घ्यायचा. म्हणजे काय होतं, प-, फणसाच्या सगळ्या आतपर्यंत मसाला लागला जातो. समजा जर काही कारणाने आपल्याला वाटलं की आपला फणस चांगला शिजला गेला नाहीये, तर आणखीन एक दोन शिट्ट्या दिल्या तरी हरकत नाही, कारण फणस कधी झाडावरून तोडलाय, तो आणायला इथे किती दिवस लागलेत, त्याच्यावरून फणस किती शिळा आहे किंवा किती जुना आहे ते आपल्याला कळू शकतं. आता हे आपलं झालेलं आहे, कांदा पण आपला चांगला परतला गेलाय, त्याच्यात आता ही आपली भाजी घालून घेऊयात. तर फणस उकडलेला आहे, कांदा परतला आहे, लसूण परतला आहे, त्यामुळे तशी आता फार वेळ आपल्याला भाजीला लागणार नाही. म्हणजे आपल्याला जर कधी फणसाची भाजी करायची असेल तर आदल्या दिवशी फणस उकडून असा ठेचून ठेवून द्यायचा, म्हणजे वेळेवर फक्त कांदा लसूण परतायचा, मसाला लावायचा आणि भाजी करायची. आता याच्यात आपण कोथिंबीर घालूयात आणि ओलं खोबरं घालून घेऊयात. ओल्या खोबऱ्याशिवाय फणसाच्या भाजीला चव काही येणार नाही. आता याच्यात कोणी हरभऱ्याची डाळ घालतं, कोणी वाल-, वालाची डाळ घालतं, अशा अनेक प्रकाराने आपण फणसाची भाजी करू शकतो. आता याच्यावर थोडासा एक पाण्याचा शिपका मारूयात आणि याला वाफ आणून देऊयात, म्हणजे आपले कांदा आणि सगळी भाजी छान एकत्र होईल. वाफ येण्यापुरतीच मी थोडंसं पाणी घातलं, त्याच्यावर झाकण ठेवूयात. गॅस अगदी लहान करूयात. एक वाफ दणकून आली की आपली भाजी तयार आहे की नाही. झटपट आपली भाजी झाली आणि मुख्य म्हणजे त्याची जी वरची जाड साल होती ना, ती मला भाजीवाल्यानेच काढून दिली, त्यामुळे ते निम्मं काम माझं वाचलं. त्यामुळे भाजी पटकन झाली आहे मात्र नक्की नक्की करून बघा. आणि तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने फणसाचे आणखीन कुठले प्रकार करता आणि वेगळ्या पद्धतीने भाज्याही कुठल्या करता ते मला नक्की कळवा. तुमच्या अभिप्रायाची आणि तुमच्या रेसिपीची मी वाट बघते. धन्यवाद.